नमस्कार मंडळी, चला तर आज आपण अगदी मोकळे सुटसुटीत पोहे कसे बनवायचे ना याचे काही टिप्स आणि काही ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. म्हणजे तुमचेसुद्धा इथून पुढे पोहे जे आहेत ना ते अजिबात लगदा तयार होणार नाही, तसेच चिवट पोहेसुद्धा तयार होणार नाहीत. एकदम मोकळे सुटसुटीत पोहे तयार होतील. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहितला ना तर तुमच्या पोहे बनवताना येणाऱ्या अडचणी सगळ्या दूर होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. म्हणजे एखादी टिप्स जे आहे ना ते म्हणजे तुमच्याकडून मिस झाली नाही पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तर इथे पहा, आपण मोठ्या साईजचा कांदा साफ स्वच्छ धुवून असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर पहा, इथे आपण हा कांदा आहे ना मोठ्या साईजचा आहे, पण तुम्हाला आहे ना कांदा पोहे बनवत असताना कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. तर पोहे त्यामुळे सुद्धा आणखीन सॉफ्ट आणि जास्त वेळासाठी ना सॉफ्ट पोहे राहतात, कडक होत नाहीत. हे कांद्याचं महत्त्वाचं पोह्यांमधलं काम राहतं, त्यामुळे कांदा आहे ना जास्त प्रमाणात आपल्याला इथे घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित कट करून झाला की लगेच स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर पहा, इथे फ्रेश अशी कोथिंबीर आहे, ती कट करून घेऊया. पोहे म्हटलं ना की कोथिंबीरीशिवाय पोह्यांना अजिबात मजा नाही, त्यामुळे ना मस्त अशी भरपूर सारी कोथिंबीर इथे आपण कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा बारीक अशी कट करून घ्यायची आहे. लहान मुलांना जर पोहे खायचे असतील ना तर थोडे अशा मोठ्या आकारात जरी तुम्ही पोहे मिरची कट केली ना तरीसुद्धा चालेल. तर पहा, इथे ना मिरची, कांदा, कोथिंबीर सगळं व्यवस्थित असं कट करून झालेलं आहे. आता इथे पहा, पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल घालून घेतलं. दोन चमचे मोठं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरेसुद्धा चांगले तडतडले की लगेचच त्यामध्ये कट करून घेतलेली हिरवी मिरची आपल्याला घालून घ्यायची आहे. आता ही मिरची थोड्या वेळासाठी परतवून घ्यायची आहे, म्हणजे ते ना आपण ठेच्यासाठी भाजतो ना तशा प्रकारे इथे मिरची किंवा तळून खाण्यासाठी भाजतो तशी मिरची भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे धुवून घेतलेले कढीपत्त्याचे कान पानं यामध्ये घालून घ्यायचे आहे. कढीपत्त्याची पानं व्यवस्थित तेलामध्ये परतली की नंतर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे कमी अधिक तुम्ही तुमच्या याने हिशोबाने घेऊ शकता. आता आपल्याला हे शेंगदाणेसुद्धा छान असे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे शेंगदाणे भाजून घ्यायचे तेलामध्ये, आतपर्यंत खुसखुशीत होतील ना अशा प्रकारे. तर शेंगदाणे भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. तर पहा, इथे छान असे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता हा सगळा कांदा आपण इथे घालून घेऊया. कांदासुद्धा आहे ना पोहेमध्ये मधला कांदा जास्त वेळासाठी परतवायचा नाही, अगदी अर्धवट कांदा परतवून इथे घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात कांदा परतला ना तरीसुद्धा पोहे जास्त वेळासाठी सॉफ्ट राहत नाहीत.
पहा, ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, नक्की फॉलो करा, कारण जेणेकरून तुम्ही जर ह्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या ना तर तुमचेसुद्धा पोहे जे आहेत ना तर अगदी दिवसभर मऊ सॉफ्ट राहतील, दिवसभर असे अजिबात वातड होणार नाहीत. त्यामुळे एकदम छोटे छोटे टिप्स आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे त्या नक्की तुम्ही फॉलो करा. तर पहा, इथे आपण अर्धवट कांदा जो आहे ना तो भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशाच प्रकारे आपल्याला तुम्हाला सुद्धा कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. दीड ते दोन चमचे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर इथे पहा, बिया काढून अर्ध लिंबू घेतलेला आहे. तर हे अर्ध लिंबू पूर्ण आपल्याला इथे पिळून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर या लिंबामध्ये ना भरपूर प्रमाणात रस आहे. जर कमी प्रमाणात असेल ना तर लिंबू थोडंसं अर्ध किंवा एक जरी पिळलं ना तरीसुद्धा चालेल. तर पहा, यामध्ये पडलेल्या बिया आपण काढून घेतोय, जेणेकरून त्या जर खाण्यामध्ये आल्या ना तर आपलं पोह्याची चव कडवट लागते. त्यामुळे इथे आपण ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि आता पहा, आपण साखरेवरती लिंबू पिळलेला असल्यामुळे ना साखर अगदी एखाद्या मिनिटामध्येच पूर्ण मेल्ट होते. तसंच कांद्यामध्ये आपल्या बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे सुद्धा साखर लगेच वितळल्या जाते. आणि साखरेमुळे आणि लिंबामुळे ना आपल्या पोह्यांना एक ओलावा येतो, छान असं म्हणजे एक व्यवस्थित असं मोकळेपणा राहतो. त्यामुळे ना साखर आणि लिंबू नक्की घाला. आता पहा, एक मिनिटभरासाठी साखर आणि लिंबू यामध्ये मिक्स करून घेतलं. तर इथे पहा, पाव चमचा आपण हळद घालून घेतलेली आहे. व्यवस्थित ही हळद पुन्हा एकदा तेलामध्ये मिक्स करून घेऊया. तेलामध्ये ना हळदीचा कलर छान असा सुटतो, त्यामुळे शक्य असेल तर तेलामध्येच हळद घालायची, जेणेकरून आपल्या पोह्यांना ना एक सुरेख असा कलरसुद्धा येतो. तर पहा, इथे व्यवस्थित सगळीकडे आपण मिक्स करून घेतलेली आहे हळद. आता इथे पा पोहे ना भिजून दोन तीन वेळेला पाण्याचा हपका मारून हे ओले करून घेतले होते. जर पोहे तुम्ही तसेच धुवून ठेवले ना तर मग त्याचा लगदा तयार होतो. त्यामुळे ना थोड्या थोड्या वेळाने ते मोकळे करून त्याला पाण्याचा हात देत राहायचं, म्हणजे छान भिजलेही जातात आणि मोकळे सुटसुटीत सुद्धा राहतात. तर सर्व पोहे इथे आपण टाकून घेतलेले आहेत. आता हे यामध्ये मिक्स करून घेऊया. तर पहा, आपल्याला यामध्ये आणखीन मीठ घालायचं आहे. पण थोड्या वेळासाठी ना हे सगळं मसाला यामध्ये मिक्स करून घेऊया आणि मीठ घालून घेऊया. तर पहा, आपण अशा प्रकारे हे पोहे ना फक्त उलटून पालटून घ्यायचे आहे. पोहे आपल्याला खूप जोरात असे म्हणजे परतवायचे नाही, नाहीतर आहे ना पोह्यांचा भुगा होतो आणि त्यामुळे अखंड पोहे राहत नाहीत, तसेच ते मोकळेसुद्धा राहत नाहीत. त्यामुळे ना पोहे हलवत असताना अगदी अलगद असे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे, म्हणजे पोह्यांचा जास्त प्रमाणात भुगा होत नाही. तसंच पोह्यांचा अजिबात भुगा होत नाही जर अशा प्रकारे तुम्ही परतवले तर.
तर पहा, इथे आपण आहे ना व्यवस्थित असे पोहे मिक्स करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला आहे ना यामध्ये मीठ घालायचं बाकी आहे, तर ते मीठसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर पहा, मीठ तुम्ही ना सुरुवातीलाच घाला, इथे माझ्या लक्षात नव्हतं त्यामुळे मी थोडंसं इथे लेट मीठ घातलेलं आहे, पण तुम्ही आहे ना सुरुवातीलाच यामध्ये मीठ घालून घ्या. तर पहा, मीठ घालून घेतलं चवीनुसार, तसंच कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालून घेतली आणि आता पहा अगदी मीठ मिक्स होईल आणि तशीच कोथिंबीरसुद्धा या पोह्यांमध्ये मिक्स होईल एवढंच आपल्याला हे पोहे परतवायचे आहे, कारण पोहे व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत. आता जास्त वेळ पोहे परतवायची काहीच गरज नाही. तर पहा, अगदी छान असे मोकळे सुटसुटीत आपले पोहे तयार झालेले आहेत. आता हे पोहे जर तुम्ही दिवसभर असेच ठेवले ना तरीसुद्धा ते वातड होणार नाहीत, इतकी गॅरंटी मी तुम्हाला देते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा पोहे बनवून पहा. तर पहा, एकदम मोकळे झालेले आहेत, कुठेही आपले पोहे एकाला एक चिकटलेले नाहीत, अगदी सुटसुटीत पोहे तयार झालेले आहेत. तर चला, मस्त पोहे तर परतून झाले, यापेक्षा जास्त आता आपल्याला हे पोहे परतवायचे नाही. इथे मी गॅस बंद केलेला आहे, फक्त हलवून घेत आहे. तर पहा, तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तर एकदम मस्त आणि सॉफ्ट असे पोहे झालेले आहेत, अजिबात रखरख पोहे झालेले नाहीत, जे की तुम्हाला दिसतच असेल. तर चला, मस्त असे पोहे वाढून घेतलेले आहे, सुंदर अशी प्लेट सजवलेली आहे. तर पाहू शकता, तर यावरती शेव, खोबरं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही घालू शकता. तर मस्त असे आपले पोहे तयार झाले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल ना तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर भेटूया नवीन एका अशाच यूजफुल आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.